महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेमार्फत शालेय शिक्षण मंत्री श्रीमती वर्षाताई गायकवाड यांना नुकतंच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम मिळण्याबाबत पत्राद्वारे विनंती करण्यात आली आहे. सध्या कोरोनाचा खूप मोठ्या प्रमाणात प्रसार झाला असून अनेक शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी संक्रमित झाले आहेत. मागील दोन्ही लाटांमध्ये अनेक शिक्षक, शिक्षकेतरांचे बळी गेले आहेत. या गोष्टींचा गांभीर्याने विचार करून शिक्षक आणि शिक्षकेतरांना वर्क फ्रॉम होमची मुभा देण्यात यावी. तसेच इयत्ता दहावी आणि बारावीचे वर्गसुद्धा आवश्यकता भासल्यास ऑनलाईन शिकवण्याची संधी शिक्षकांना देण्यात येऊन वर्क फ्रॉम होमची परवानगी द्यावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेमार्फत करण्यात आली आहे. अहमदनगर जिल्हा शिक्षक सेनेच्या मार्फत सुद्धा या शिक्षकांच्या मागणीसाठी पाठिंबा देण्यात आला आहे.
महाराष्ट्रामध्ये आज कोरोना व्हायरसचा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव वाढत आहे. त्यामुळे पहिली ते नववीच्या शाळा शासनाने बंद करण्याची परवानगी दिली आहे. परंतु मागच्या दोन्ही लाटांमध्ये अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा बळी गेलेला आहे आणि सध्याही खूप मोठ्या प्रमाणामध्ये कोरोना वाढतो आहे. याकरता आज आम्ही माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड यांना निवेदन दिलेलं आहे की हा कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम द्यावा, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा कोरोना पसरतो आहे. अनेक शिक्षक आत्तासुद्धा संक्रमित झालेले आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये एक कुटुंब, त्याची फॅमिली आहे आणि सर्व नागरिकसुद्धा या कोरोनाच्या विळख्यामध्ये येत आहेत. त्याकरता आम्ही शासनाला विनंती केलेली आहे की सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आपण वर्क फ्रॉम होमची मुभा द्यावी आणि ऑनलाईन जे शिक्षण आहे ते ऑनलाईन शिक्षण आम्ही सर्व शिक्षक चांगल्या पद्धतीमध्ये पुनश्च एकदा या तिसऱ्या लाटेमध्ये देऊ शकतो. पण शिक्षकांच्या जीवाला कुठेही धोका निर्माण होणार नाही याकरता निश्चितपणे शासनाने विचार करून शिक्षकांना वर्क फ्रॉम होम द्यावा ही विनंती शासनाला राहणार आहे.